श्री क्षेत्र हंगेश्वराचे हे महाद्वार. नमस्कार, आज आपण आलेलो आहे श्री क्षेत्र हंगेश्वर हे पाहण्यासाठी, जे येथे hanga या गावामध्ये, तालुका पारनेर आणि जिल्हा अहमदनगर या ठिकाणी असणारे श्री क्षेत्र हंगेश्वर हे पाहण्यासाठी आलेलो आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम कलाकृती असणारं हे मंदिर आहे. ह्या मंदिराचा आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. तर चला पाहू श्री क्षेत्र हंगेश्वर महादेव मंदिर. या ठिकाणी आपणाला शिलालेख पाहायला भेटत आहे. व्यवस्थित असा मराठीमधील शिलालेख या ठिकाणी पाहायला भेटत आहे. पाहू शकतो आपण या बाजूला असा एक आहे शरभ व तसंच मध्ये शिलालेख व या बाजूला सुद्धा एक आपणाला असं शरभ पाहायला भेटत आहे.
नमस्कार, आज आपण आलेलो आहे श्री क्षेत्र हंगेश्वर हे पाहण्यासाठी.
हे बघा ना जळ. बरं ठीक आहे काय?
हां, या ठिकाणी हनुमान रायाचे आपणाला पाहायला भेटत आहे व या ठिकाणी गरुड देवाची मूर्ती पाहायला भेटत आहे व पाठीमागील बाजूने आपण आता पाहून येणार आहे. श्री क्षेत्र हंगेश्वर देवस्थान. ठिकाणी वरांडा आहे. समोरच्या बाजूस ग्रामपंचायत hanga पाहू शकतोय आपण. मंदिराच्या मागच्या साईडला असा आपणाला एक प्राचीन बुरुज पाहायला भेटत आहे, पाहू शकतोय आपण. ग्रामपंचायत कार्यालय hanga याच्या बरोबर समोरच्या बाजूस आपलं हे मंदिर आहे श्री क्षेत्र हंगेश्वर.
हो.
हां.
श्री क्षेत्र हंगेश्वर महादेव मंदिर श्री अथवा श्री क्षेत्र हंगेश्वर याचा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहत राहा आपला Jay adventures हा चॅनल.